गुड मॉर्निंग, कशात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे ना नोव्हेंबरची चार चार तारीख आहे. सलग सलग ना चार व्हिडिओ पडलेले आहेत. माझे ना कामावर जायला सुट्टी, तर मी ना विचार करताय त्याला काय करायचं काय करा. मी ना एक असं चॅलेंज घेतला आहे, तीस दिवस तर लग डेली आपण कन व्हिडिओ टाकू, ब्लॉग टाकू, काय टाकू काय वेगवेगळे टाकून बघू. पण आजचा चौथा दिवस आहे ना, चाल तोच बोरिंग झाला आहे. काय समजा नाही काय करायचं आहे. भले झाले सुट्टी, तर आता काय करू काय नाही. आता वाजलं साडेदहा, तर मी ना गेलो, आई बोललो, आई आले तर चल बोलतो मला मंदिरात सोड. स्वामी समर्थाच्या इथे मठात आईला सोडायला गेलो. ती व्हिडिओ बघा तुम्ही.
महाराजांना करायची. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे मृतत्वार्यं स्वाहा. तुळशीपत्र महाराजांचरणी अर्पण करायचं. पळीभर पाणी तांबलं सोडायचंय. मग पाणीयं समर्पयामी. पुन्हा एकदा हातात तुळशीपत्र घेऊन नैवेद्याभोवती पुन्हा तीन वेळा पाणी फिरवायचंय. गुरुप्रोक्षः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. तुळशीपत्र महाराजांचरणी अर्पण करायचंय. पुन्हा एकदा हातात तुळशी. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
क्या अम्मा, क्या अम्मा उसको जल्दी
जो गुरुचरित्र में बैठे उनको चाहिए केला.
केलं पाहिजे, लगेच उचललं.
श्री गणेशाय नमः. ओम अस्य श्री रामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिक ऋषिः श्री सीतारामचन्द्रो देवता अनुष्टुप् छन्दः सीता शक्तिः श्रीमद् हनुमान् श्रीरामचन्द्र प्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्र जपे विनियोगः. श्यामं रामं राजीवलोचनमण्डितं सासीतूर्णधनुर्बाणपाणं विभु रामरक्षां पठेत् सुतात्मजः. कौसल्यैर्वस्त्र जिह्वां विद्यानिधि पातु कण्ठं भरतवन्दितः सौमेशकार्मुकः करो सीतामपदाश्रयः सुग्रीवेशवटी पातु शक्तिनी हनुमखिलं वपुः. वेतालनामबलोपेता रक्षाय स्मृति पठेत विजय विनय भवेत् एतामलाम्बलोपेतां विनयी भवेत् एतामलाम्बलोपेतां रक्षामि सुकृती पठेत सच्चिदायी सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय.
बघितलं ना श्री स्वामी समर्थ. आता त्या मठात गेल्यावर ना मला समजलं की उद्या म्हणजे कार्तिकी पौर्णिमेला ना कार्तिकेचा दीपोत्सव पण होणार आहे, तर तो आपल्याला उद्याचे व्हिडिओ झालेले आहे. तुमच्या काही आयडिया असतील तर जरा कमेंट करा, म्हणजे मला तीस दिवस अशा व्हिडिओ अपलोड करायला भेटेल. आणि सर खरंच कोणच नसते सोबत. तर आज व- एक दुसरी एक व्हिडिओ आहे, तुम्हाला ही पूर्ण बघा. आता ना मी आमच्या गावातल्या हनुमान मंदिर मंगळवार आहे, तर बरोबर चला म- मंदिर स्वामी समर्थ मठात पण आलं तर आपल्या गावातल्या हनुमान मंदिरात पण जाऊ. बोलतात हनुमान मंगळवारी हा हनुमान मंदिरात गेलं की चांगलं असतंय, तिथं बी आलं ना तोही व्हिडिओ बघा आता तिथून पूर्ण. आता ना मी आलो आमच्या गावचे विठ्ठल रखुमाई मंदिरमध्ये. आणि काम चालू आहे आमच्या मंदिराचं, दोन वर्ष झालं माझं. त्यांना अगोदर बघा व्हिडिओ बघा तुम्ही. मी याच्यावरती टॅग देत आहे, त्या लिंक पा ठेवते वरती. मी ते जीर्णोद्धारचे मूर्ती काढायच्या अगोदर दोन तीन व्हिडिओ पण पूजा केली होती दोन तीन दिवस, त्याच्या दोन तीन व्हिडिओ आहेत त्या बघा. अगोदर काम झालं आहे. आता ना, ते दिसतंय ते गावाला गेले ना कामगार दिवाळीच्या निमित्त. नाही आता मंदिराच्या पाठीमागचे बघा सगळ्यांना काला दगड आहे शाला. नंतर काला दिसतं ना मंदिर, हे बघा दिसते का? या दगडावर नंतर पॉलिश होईल. पाऊस पण सुरू झाला शाला, तो ऊन बी ऊन, ऊन बी पडतं ना, पाऊस दिसतंय. डेंजरस काम आहे वातावरणाचं. ही वाटलं तर बंद आहे काय, काय बोलणं काय रेकॉर्डिंग जाईल नसेल. आता ना मला एक आत्ताच समजलं आमच्या गावात फिरता फिरता इकडं नाही हनुमान मंदिर आहे ना, त्यांची ना मराठी शाळा आहे जुनी, हे बयानं सोडून द्या आहे ना आतमधून महिलांसाठी म्हणजे आरोग्य सेवा सुरू असते प्रेग्नेन्सीच्या. या गावांचे लाभ घ्या या आरोग्य सेवेचा. आता ना सगळ्यांशी जाऊनशी मी आलो इथं ना कब कबुतरांना ना खायला द्यावाला चालेल बघ कसं ना हेलिकॉप्टर चाललंय, घर काय आवाज येतोय. तर मी ना हनुमान मंदिर मधला हार लावला गाडीला. आता यानं घेतलं पाच किलो गहू, सगळे आले. मी जसं थांबलो ना आहे सगळे उतरले. पहिले कोण नव्हतं आलं तिथं, ते कबूतर काहीच उतरले नव्हते. आता याचा फोडाचं बी काहीच बघताय, काहीतरी काच काचबीज बघते त्याला फोडाला कसं कापता येईल आणि टाकता येईल. कवरी आहेत जा जास्तच उशीर जाईल जरा. त्यांच्या आई आल्या, मावशी आल्या, आता सगळं आता जेलाय. आता मी पण आता फोडतच होतो मी, तर त्याला ना टाकले आता. हे बघा ते आता मगाशी ताई मावशी आत्या काय ते कोण ते त्यांना ताई पण आहेच ठुशी ठेवले त्या आयला नाही तर असं टाकायचं काय एका काय अशी कामं असतं का, स्वच्छता म्हणून काय ठेवायची असते का नाही. आता ना भेटले बाई काच, काच भेटले यांच्या चुमरे चालले बाकीचे हात ना, त्यांना आपण टाकू गहू. फोडतंय ती पण गाडी कवरी लांब आहे, जाम टाइम लागला काच तुकडा शोधायला. मगाच नाही होल पारून जाईल तुम्ही एके हाताचे फाटतं रे कचाकच. बा ये चायला मला वाटलं दोन हात लागतील, फाटलं लगेच. हे बघ दिसतंय का गहू, गहू पाच किलो गहू आत. आता टाइम टाकूया, नाही तर कमीच हात पडतंय.
हे बघा आता बघ, आई ज्याला विचित्रच प्रकार आहे. मला वाटलं उरली काय, हल्ली बघ कवरे आले, लगेच लागला खालीच पडला. कौन कबूतरात अजून तर येतं. यानं जसं मोकळं ठेवलं ना, गहू बी गोंड बी खातील, गोंड बी गोंड गोंड साफ करतील. मागची बघ कशी आहेत, तर आम्हाला नाही भेटलं. आम्हा देतो तुम्हाला बी, सगळे खावा. माझं खालीच सगळं पडतंय बघ, खालीच बघ औरात धुलुरुले साप मोबाईलच्या वरती ना जाम धुल जाईले. हातावर ठेवू, हातावर हातावर ठेवून बघितलंय येतन का. ही बघ सगळी चोंबरी आहेच पडले. ज्याला यार आहे कोणतरी आहे पडलं, कोण आलं ना हातावर. ही बा चला, अरे कोणतरी या जाम खातन जाम खातन जाम खातन चाला उडतन बी खातन बी.
ज्याला बघितलं का सब गोणी खपल आली, पण यांची भूक खप नाही त्यांचे ना. मला पुढे बी जावायचं होतं. चालले होते ते गाडीत आवाज उठली आली पण सगळी. त्याला कॅमेरा नाही
कैमरा है ना?
काढून ठेवलं काय?
नहीं नहीं है.
फ्रंटला आहे.
हाँ, ये देख अंदर जाएगा सोसाइटी में. नीचे गिर, नीचे कर दे, इधर ले दे खाली जगह पे.
ए काय दिसतं? हां
ले ले खाली जगह पे लेते.
तिकडं चल बस इथे कोणत्या गाडीला ठोकशील.
<laughs> ए बे, ये कितना?
ये बोलते बचपन से उड़ाने का सपना था, बचपन में आया भी नहीं था.
अरे लेकिन हाँ हाँ, कभी कम, कम से कम कितना चौदह पंद्रह तक तो था ये महंगा वाला.
नो. हाँ
तभी देखते थे ना, आइसक्रीम के डांडी से मैं बनाता था, लेकिन उड़ता ही नहीं था मेरा.
तो अभी कैसे कमाने
लैब.
फोटोग्राफी में?
हाँ नहीं नहीं, lab lab blood test.
इसमें फोटोग्राफी फिर
Dog
blood. हाँ अरे अरे शाला त्यांच्यातच आहे कबुतर, कबुतरासारखं गुलाटी मारतंय.
भारी मारता ना गुलाटी. उचलणार नाही ना गाडी.
नाही गाडीवर ढोलकावरी बसले. आता ना आलो आमच्या गावच्या तलाव, तलाव बघायचा का तुम्ही ठेवला आहे. हे बघ. सगळे गणपती विसर्जन आहेच होतं. साफ करतात का तलाव येऊ नंतर?
नेतन काढून गणपती खाली टाकून.
आवडं पाऊस पडतो, पाणी कमी यायचं ना अजून ना.
हे वाहते पाणी आमचं, जाते बाहेर जाते पाणी.
हे ना खाली फुकट पहिला सगळ्यांसाठी चालू होतं, पण आहे ना रांडाची जी लोक आहे ना गांजा बिंजा पिवायला येतात, सिगरेट पिवायला येतात, काही ना फालतूगिरी करतात ना, म्हणून आहे सगळं बंद केलं आहे. आता आपण चांगल्या कामासाठी आले म्हणून आपल्याला भेटले आतमध्ये यायला, ते सगळं बंद केलं आहे. पहिला मस्त होतं आहे सगळी माणसं यावाची, आयला नाही तर रांडचे आहेत लोक. काय वाटतंय येतील जरा ट्रॅक्टर जामच गरम होत आहे.
कोण आहे? नाही कोण आहे का रे? हे पग फुलपाखरू नाही आले. हे कायला आहे काय उतरलंय बघ, दुसरं बी आले. काय ना जाम टाकले ना, आहे उतरले ना बघ. आहे जरासं पडलं होतं हातांची, आहेच उतरले. खावायला तर तक्रार टाकले म्हणे सबस सपकन येत नाही. तक्रार टाकलाय तर तक्रार नाही येत, आपण आहे टाकतोय. गहू खाते का रे? गहू मावर गहू खाते ही ती बघ कसली ते ना काहीतरी म्हणलं जाम मोठं होतं. ह्या भारी नाही गोणी परा लायले कावला का ना लायले
अरे पालिकेने एवढा मोठा बोर्ड लावलाय मित्रा.
तिकडंच
हा ये बघ, ये कबुतरांना खायला टाक.
का करायचं तरी काय, माणसाने माणसं जगून नाही देत,
प्लॅनिंग करून ना आला बोलला.
प्राण्याने बी जगून नाही देत. खरात लिहिलंय आहे बोर्ड आहे, मी वाचला बी नव्हता. हा कब काय लिहिलं बघ पालिकेने, काय लिहिलं, कबुतरांच्या पिसांसह विष्ठेतून बाहेर पडणारा जंतू, फुफ्फुसासंबंधित आजार, हायपर सेन्सिटिव्ह न्यूमोनियाचा आजार बळ बळवण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत आहे.
एवढा मोठा बोर्ड लावलेला पालिकेने.
तरी कबुतरांना सार्वजनिक ठिकाणी उघड्यावर खाद्यपदार्थ टाकू नये, त्यांना त्यांच्या नैसर्गिक जीवनाचा आनंद घेऊ द्यात. मग आपण घाण घाण खायला थोडी काय टाकताय, जे भेट जे खातं तेच टाकतो. डेंजरस काम आहे हे.
हे बघ, इथं बी तेच बोर्ड लिहिलं आहे. आता ना मला ते माहिती नव्हतं, त्याला ते कबूतर ते सार्वजनिक ठिकाणी खावायला नाही टाकायचं. मी ना आता आमचं टेरेस वाहिलो राहिलं नाही आहे, इथंच टाकतंय. त्यामुळेच ऊन आहे कडक एकदम. मगाशी थोडं थोडं पाऊस पडत होता, तो ऊन चालू झालं आहे, ह्याच्या भिंतीवरच टाकतंय. आता मला नाही माहिती तुझ्या आयला नाही तर डेंजरस काम आहे हे. टाकलंय सगळीकडं. आमचा बाबा आहे ना, आणि दररोज पाणी ठेवतंय कबुतरांना, पक पक्ष्यांना. हे बघ, स्वच्छ पाणी एकदम. ते कबुतरात खरंच चालय. आता काय बोलू आपल्याच माणसांना, खरंच रोग होत असेल याच्याशी, कबुतरापासून, त्यांच्या पखरापासून. आता काय पण होऊ शकतं, भयानक आपली परिस्थिती आहे. कारण की आता सप्टेंबर नोव्हेंबर नोव्हेंबर सुरू आहे तरी पाऊस पडतंयच. एक ना एक दिवस पा सकाळच्या नाही पडला तरी संध्याकाळच्या पडतंय. भयानक परिस्थिती झाली आहे. नाही काय केलंय. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, आणि कमेंट करा तुम्हाला काय आयडिया असतील तीस दिवस नवीन नवीन ब्लॉगच्या. बाय.